उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी आनंदाई समृद्ध संधी देणारी अभिव्यक्ति आकाश खुले करनारी, आकाश मुक्त छंद, छोपासनारी नेतृत्वा संधि आनी आत्मसम्मान जपनारी शाला निर्माण करूया आपण सारे आपण सारे मिळून अशी शाळा आणि घर बनूया जिथे बालके अर्थपूर्ण वाचन हेतूपूरक लेखन व गणिती व्यवहार प्रत्यक्ष जीवनात उतरवी आयुष्यभर विद्यार्थी राहल अशा प्रकार महाराष्ट्री प्रत्येक बालकास, आरोग्यी आनी आनंदाई दे शिक्षण देव निपुण बालक घडविण्याची आम्ही प्रतिज्ञा करत आहोत